shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. या सोमवती अमावस्येला pithoriamavsya, दर्श अमावस्या तसेच shrawanamavsya असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी श्रावणातील शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी ही अमावस्या आलेली आहे. एकाहत्तर वर्षानंतर हा अत्यंत दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो या दिवशी आलेला आहे. यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेकविध लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सुहागन स्त्रिया म्हणजेच सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी व्रत करून शिव पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहावा यासाठी आशीर्वाद मागत असतात. म्हणून या सोमवती अमावस्येला व्रताला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी दानाव्यतिरिक्त स्नान आणि तर्पण यांचे सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला, कोणी कितीही फुकट दिले तरीसुद्धा आपल्याला चुकूनही हे दोन पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चुकूनही या तीन भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तसेच घरामध्ये चुकूनही या वस्तूंची खरेदी करायची नाहीत, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल आणि घरामध्ये गरिबी, दुःख, अडचणी आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. असे कोणते महत्त्वाचे नियम आहेत, कोणत्या वस्तू आपल्या सेवन करायच्या नाहीत, कोणत्या वस्तूंची खरेदी करायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या आली की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात असं बऱ्याच जणांना वाटत असतं.
परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीसोबतच पितरांची सेवा, तर्पण, दान करत असतो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि यामुळे दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि यामुळे इतर लोकांवरती त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो आणि म्हणून हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. या दिवशी अनेकांच्या जीवनामध्ये अडचणीसुद्धा सुरू होतात. अमावस्येचा वाईट परिणाम हा सर्वात जास्त पाण्यावरती पडत असतो, म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते आणि आपलं मानवी शरीरसुद्धा सत्तर टक्के पाण्याने भरलेलं असतं, म्हणून याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते मानवी जीवनावरती सुद्धा होत असतात. आणि जर आपण या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी पाळल्या, काही नियमांचे पालन जर केले तर आपल्यासोबत या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत नाही. तर पहा, या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, बाहेरच्या एखाद्या व्यक्तीने किंवा तुमच्या एखाद्या मित्राने या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पेढे किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा पदार्थ हा खायला दिला तर तो चुकूनही खाऊ नका, कारण पांढऱ्या वस्तूंमधून लवकर तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या होत असतात. बऱ्याच वेळा आपले मित्रच आपले शत्रू असतात, ते आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात परंतु आपल्या मागून आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात आणि अमावस्येच्या दिवशी ते तुमच्यावरती या प्रकारचे प्रयोग जे आहेत तर ते करू शकता. म्हणून या दिवशी जर तुम्हाला अशी एखादी व्यक्ती वाटत असेल तुमच्या खूप जवळची आहे परंतु ती तुमच्यासाठी चांगली नाही किंवा तुमच्याबद्दल चांगले विचार करत नाही, तर या व्यक्तीकडून कुठलेही पदार्थ किंवा वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही घेऊ नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये दह्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. या दिवशी दह्याचं सेवनसुद्धा करणे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वांग्याची भाजी, त्याचबरोबर लाल भोपळ्याची भाजी, कोबीची भाजी ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्यासुद्धा आपल्याला बनवायच्या नाहीत. या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत असणार आहे, यामुळे आपण या दिवशी या भाज्या सेवन करणार नाहीत. परंतु ज्यांना व्रत नाही तर अशांनी चुकूनही या भाज्यांचं सेवन करू नका. अमावस्येच्या दिवशी या भाज्या घरामध्ये बनवणे तसेच खाणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने लवंग किंवा हिरवी वेलची किंवा विड्याचं पान यासारख्या वस्तू जरी खायला दिल्या तरीसुद्धा त्या तुम्हाला खायच्या नाहीत, कारण या वस्तूंमधून सुद्धा तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या पटकन होतात. यामुळे या दिवशी तुम्हाला शेजारच्यांनी किंवा कोणी जर खायला दिला तर त्या चुकूनही सेवन करू नका. तर हे जे काही पदार्थ होते तर हे आपल्याला सेवन करायचे नाहीत. तसेच या काही भाज्या आहेत तर या घरामध्ये आपल्याला बनवायच्या नाही. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आणायच्या नसतात.
जसे की पहा, या दिवशी पीठ जे आहे तर ते सुद्धा घरामध्ये आणलं जात नाही आणि मीठ सुद्धा घरामध्ये आणलं जात नाही. असं म्हणतात की जर आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये पीठ आणलं किंवा मीठ आणलं तर ते पितरांना समर्पित होत असतं. यामुळे या दिवशी पिठाची किंवा मिठाची खरेदी करू नये. जर तुमच्या घरामध्ये पीठ संपत आलेलं असेल तर अमावस्येच्या अगोदरच तुम्हाला ते पीठ घरामध्ये आणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी पीठ घरामध्ये आणायचं नाही आणि मीठसुद्धा खरेदी करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये झाडूची सुद्धा खरेदी करून आणायची नाही. अमावस्येच्या दिवशी देवीचे पूजन केले जाते आणि यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असं सांगितलं जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि तिचा नकारात्मक परिणाम होतो. यामुळे चुकूनही या दिवशी झाडूची खरेदी आपल्याला करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी शुभ कामासाठी जे पूजेचं साहित्य असतं ते सुद्धा या दिवशी खरेदी करायचे नसते. म्हणून तुम्हाला जर श्रावणाच्या सोमवारी पूजा करण्यासाठी काही साहित्य लागणार असेल तर ते तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी कधीही पूजेच्या वस्तू या खरेदी करू नये. म्हणून तुम्हाला जी काही फुलं लागणार आहेत, पानं लागणार आहेत किंवा इतर वस्तू तुम्हाला लागणार आहेत तर त्या तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायच्या आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे कणिक, धान्य हे सुद्धा घरामध्ये आणू नये. जसे की धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष हा लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्यसुद्धा पितरांना समर्पित होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला धान्य जे आहे तर ते सुद्धा खरेदी करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र नदीवरती स्नान करून दान करत असतात. अमावस्येच्या दिवशी जर तुमच्याकडे कोणी दान मागायला आलं तर त्या व्यक्तीला थोड्याशा मिरच्या, तेल, मीठ हे जे आहे तर ते आवर्जून दान करा. या दिवशी हे दान केल्याने पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. तर हे काही महत्त्वाचे नियम तुम्हाला येणाऱ्या श्रावणाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येला आवर्जून पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.